Hey guys, good evening and welcome back to my new video. आणि हे बघा, इकडं आता माडीच्या कांबीपासून इकडं कुंपण तयार केलेलं आहे, तुम्ही इकडं पाहू शकता. हे आता ऑलमोस्ट सगळं कंप्लीट झालेलं आहे तिकडंपर्यंत आणि या बाजूचं थोडंसं इकडं राहिलेलं आहे बघा, कारण तिकडं सगळा तो कचरा आहे तो काढायचा आहे, त्यामुळे हे ठेवलेलं आहे करायचं. आणि आता आम्ही करूया ते बघा, ही इकडं रोजं आलेली आहे रुजून, ही बघा, ही आता सगळी काढून आता इकडं लावायची आहे सगळी. इक-, हे बघा, तिकडून ती इकडंपर्यंत अशी सगळी लावायची आहे. आणखी पण, अं, मागच्या बाजूला आलेली आहे रोपं, ती सुद्धा इकडं लावणार आहे मी आता. सो चला आता लावूया. तर मंडळी हा बघा, हा आहे पिंक कलरचा गुलाब आणि आज बघा किती एकदम घोसानी त्याला कळे आलेले आहे. हे बघा, इकडं सुद्धा तुम्ही पाहू शकता, दिसायला एकदम छान दिसतो हा गुलाब. आणि इकडं पण आहे बघा, हा येल्लो कलरचा आहे. या आम्ही आता सगळ्या कुंड्या होत्या त्या इकडं पहिले होत्या, अं, यांचा आता इकडं सावट पडायला लागल्यामुळे ते काढून आम्ही आता इकडं ठेवलेले आहे. त्यामुळे इकडं बऱ्या होतात इकडं ठेवल्यावर, त्यामुळे ऊन पण इकडं चांगलं लागतं. इकडं सावट असल्यामुळे, अं, ऊन तितकं लागत नव्हतं. तर मंडळी तुम्ही इकडं मागच्या बाजूला तुम्हाला मी आता दाखवतो, इकडं रोजं फुललेली आहे, ही बघा एकदम मस्त फुललेली आहे. आणि किती आहे ती बघा रोजं, इकडं मागे बिया घातलेल्या त्या रुजून आलेल्या आहे सगळ्या. आणि हे बघा एकदम दिसायला खूप छान दिसतात. आणि कलरची असेल जाल्यार ऑरेंज कलरची असेल जाल्यार आणखी छान दिसतात. हे बघा इकडं आता जास्वंदी पण आहे बघा, याला कळे आलेले आहे, उद्या फुलणार आहे. तर मंडळी हे बघा इकडं आजीन आता वेगवेगळ्या रंगाची आहे बघा जास्वंदीची फुलं काढून आणलेली आहे. आणि हे बघा इकडं आजीन मागे हे लावलेलं ओट्टे लाव म्हणजेच पुदिना म्हणतात. हे बघा कशा प्रकारे इकडं लावलेलं आहे बघा, खालती साक घातलेला आहे, साकावर माती घातलेली आहे आणि त्यानंतर असे प्रकारे हा लावलेला आहे. आणि कधी चटणी बी पाहिजे असेल झाल्यावर लगेचच्या लगेच इकडं काढून आम्हाला करायला मिळतो. तर मंडळी हे बघा, हे लावायच्या अगोदर जरा जरा आधी हे जरा निवळ करून घेऊया. हे बघा इकडं सगळं गवत आलेलं आहे, ते निवळ करून घेऊया. तर मंडळी आता, अ, व्हिडिओ काढणार आहे आजी आणि मी आता आजीच्या हातात कॅमेरा देतोय.
तुम्ही इकडं पाहू शकता इथं किती गवत आलेलं आहे ते. तर मंडळी बघा इकडं आता जागा सगळा स्वच्छ करून झालेला आहे, गवत बी काढलेलं आहे. आता काढूया ती रोज. हे बघा इकडं रोज आहे आणि इकडं स्प्रिंकल लावलं आहे बघा, म्हणून थोडा वेळ थांबलाय मी, पाणी जाऊ दे म्हणून. अशी डायरेक्टली उसकूनच काढायची आहे ही. हे बघा पहिले इकडं ठेवूया काढून, त्यानंतर लावूया मग. आजी पण आहे बघा इकडं आता काढायला लागलेली आहे. मंडळी आता इकडं मारूया पहिले खड्डे आहे बघा असे. तर मंडळी बघा आता आजी लावत आहे झाडं. हे बघा आपणच लावत आहे म्हटलं तिने, म्हणून लाव म्हटलं. त्याच्या हातून झाडं बरी होतात. तर मंडळी बघा इकडे आता सगळी रोजं लावून झालेली आहे आणि आता घालूया ते पाणी. तर मंडळी आता आंघोळ करून झालेली आहे आणि बघा आजीने आता प्यायला केलेला आहे तो मँगो ज्यूस आणि आता मी पिणार आहे. तर मंडळी आता वाजलेलं आहे रात्रीचे साडेआठ आणि इकडं आता आजी करत आहे ती लोणी डोसा आहे बघा. आता लोणी घातलेला आहे वरून, एकदम मस्त लागतो. आणि त्याच्या एवढा घेणार आहे ते पुदिन्याची चटणी. सो आता होऊ दे तोपर्यंत.
तर काय हे बघा, आता फायनली लोणी डोसा रेडी झालेला आहे आणि बरोबर आहे त्याची चटणी आणि सॉस. आणि आता मी खाऊन घेतो. तर मंडळी, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.